जय शिवराय मित्रांनो आणि आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपल्यासाठी एक सुंदर 1 BHKचा फ्लॅट कामोठेसारख्या लोकेशनमध्ये घेऊन आलो आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंच्या येणाऱ्या नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ 7 मजली इमारतीमध्ये पहिल्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट फेसिंगमध्ये म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून असणार आहे. लोकेशन मित्रांनो खूपच प्राईम असणार आहे. कामोठे बस स्टॉप किंवा कामोठे हायवेपासून अगदी 2 मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला ही इमारत मिळणार आहे. 7 मजली इमारत आहे, नवीन कन्स्ट्रक्शन आहे, इन्व्हेस्टरचा फ्लॅट आहे, अनटच फ्लॅट आहे. अनटच याचा अर्थ की कोणीही या फ्लॅटमध्ये सध्या राहिलेलं नाही असा हा फ्लॅट कामोठे पनवेल नवी मुंबई या लोकेशनमध्ये आज आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. टायटलचा विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त, शिवाय पनवेल महानगरपालिका मान्यता प्राप्त, OCCC received, tri party agreement, 100% title clear property ही असणार आहे, ज्यामुळे आपल्याला कोणत्याही बँकेमधून 80 ते 90 किंवा 95% देखील होम लोन सहज शक्य होणार आहे. मित्रांनो, लोकेशन अगदी प्राईम असणार आहे. इमारतीच्या खाली उतरल्यावरच आपल्याला बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. शाळा, market, college, bank, hospital, ATMs इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील अगदी 2 मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. शिवाय मित्रांनो, इमारतीमध्ये देखील काही बेसिक सोयीसुविधा आपल्याला पुरवण्यात आलेल्या आहे, ज्यामध्ये 24 तास CCTV surveillance, 24 तास सिक्युरिटी, त्याचबरोबर 24 तास सिडकोचा पाणीपुरवठा, 24 तास पॉवर बॅकअपची सेवा, 2 ब्रँडेड हायस्पीड लिफ्ट अशा या सोयीसुविधा आपल्याला बिल्डरद्वारे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आपल्याला जर सुंदर स्पेशियस 1 BHKचा फ्लॅट घ्यायचा असेल तर आजच आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क करा, कारण कामोठेमधली प्रॉपर्टी जास्त वेळ राहत नाही. या फ्लॅटची खासियत मित्रांनो, 1 BHKचा हा मास्टर बेडरूम फ्लॅट असणार आहे. मास्टर बेडरूम म्हणजेच याला अटॅच टॉयलेट बाथरूम आपल्याला येणार आहे. एक जो येणार आहे तो कॉमन टॉयलेट बाथरूम असणार आहे, जो इंडियन स्टाईल भारतीय पद्धतीमध्ये असणार आहे आणि दुसरा जो आपण आता बघताय तो आपल्या बेडरूममध्ये अटॅच आपल्याला येणार आहे, तो वेस्टर्न टाईप म्हणजेच WC प्रकारात येणार आहे. 24 तास पाण्याचे नियोजन असणार आहे. नवीन कन्स्ट्रक्शन आहे. कन्स्ट्रक्शनची क्वालिटी देखील आपण बघू शकता.
पूर्ण खिडक्यांना मित्रांनो ग्रिलचे काम करण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारचं मेजर रिपेअरिंग वर्क किंवा कुठल्याही प्रकारचं रिपेअरिंग वर्क या फ्लॅटमध्ये करावं लागणार नाही आहे, कारण खूपच नवीन प्रॉपर्टी मित्रांनो ही आहे, ज्याचं पोझिशन काही दिवसांपूर्वीच घरमालकांना मिळालेलं आहे. घरमालक हे इन्व्हेस्टर असल्यामुळे दुसरीकडे इन्व्हेस्ट करणार आहेत, त्यामुळे ते हा फ्लॅट विकत आहे आणि त्यांनी या फ्लॅटची किंमत 60 लाख रुपये कोट केलेली आहे, जी अगदी थोड्या प्रमाणात नेगोशिएबल असणार आहे. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना रिक्वेस्ट, एक नम्र विनंती की आपल्याला जर हा फ्लॅट आवडला असेल तर कृपया लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधून आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.